काय चालू आहे?
काय नाही हो, पा उभी राहिली मी, म्हणलं पाऊस कसा चालू आहे सध्या आता पा, पण तो नाही का असा रिमझिम रिमझिमच आहे, असा जोरात मुसळधार पडतच नाही. काय सांगावं तुम्हाला.
हम्म.
हम्म चला म्हणलं जराशी मजा घ्या म्हणलं पावसाची.
ए बदाम लय भारी बदाम आल्या.
बापा काय बदाम लागलेत पहा ना, अंगूरच्या घोसावानीच.
खरं यार,
हे बघा. हम्म.
झाडाला आहे तोपर्यंत त्याची किंमत नाही, पण दुकानात गेल्यानंतर काय किंमत द्यायची नाही का?
हम्म. हे बघा
हो.
किती भारी.
हम्म.
मग कसं वाटते आज वातावरण? कर्मा लागलं की नाही वरती आले तर?
वातावरण चांगलं आहे, पण तू वातावरणापेक्षा भारी दिसू राहिली आज.
मी का आत्ता बाई लाजाल लाज वाटली ग मला.
हा रुपा, हा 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 हवेत नका उडू, हवेत नका उडू. असं का? हा, कधी चमच चष्मा काढ बरं आता. हे किती बोट आहे?
दोन
किती आहे?
दोन.
आंधळी आहे तू, आंधळी.
आता गॉगल लावू द्या बरं.
<laughs> आता सांग
आता चार.
आता.
एक दोन पाच.
अरे पा मित्रांनो, चष्मा लावला की दिसतं, नाही लावला की दिसत नाही.
अहो इकडं वातावरण फार किती भारी वाटायला लागलंय, असं वाटायला लागलं मी.
ए बाबा, खरंच तुला दिसत नाही का? चष्मा काढून सांग बरोबर, लोक म्हणतील अजून की बा हे खरंच आंधळी आहे म्हणून. काढ चष्मा काढ.
नाही नाही हो बाबा, चष्मा.
हा आता सांग.
पाच एक दोन पाच एक एक चार एक चार. अहो मला दिसतंय हो बाबा.
ला थांब, लांब जाऊन पाहू दे. बघा टेस्ट घ्यायची बरं का आज, कारण ही पहिल्यापासून गॉगल लावून व्हिडिओ काढते ना, तर आज चष्म्याचे आणि <laughs> खरंच चष्मा न लावता दिसते का नाही पाच.
अहो असं असं नका म्हणू मला दिसत नाही म्हणून.
हां
दिसतंय मला, मी चष्मा आहे का नाही तो डोकं दुखतंय म्हणून लावती.
हो का, चांगली गोष्ट.
हा
डोकं कोणामुळे दुखतं?
तुमच्यामुळं.
हो का? <laughs> पागल बाई, मलाच व्हिडिओ काढायला लागते, माझ्यावरच फिरते का उलट?
नाही मग आता व्हिडिओ कॉल करेल हो.
मग मग मलाच म्हणते का तुमच्यामुळं डोकं दुखतं म्हणून?
मग
माझ्याविषयी काही दोन शब्द चांगले सांग त्यांना.
अहो तुमच्याविषयी तुम्ही एवढे भारी म्हणल्यावर तुमच्याविषयी काय सांगायचं आणखी द्यायला बरं. हं?
हां
एक नंबर गुणी आहे भाऊजी. नाही का?
हां
मग किती मस्त वाटतंय बघा बरं.
हम्म.
कर्मा लागलं मला वरती असं वाटायला लागलं की खाली जाऊच नाही, स्लॅबवर मस्त थांबाव.
पाऊस येऊ दे मग, थांब पावसामध्ये.
हम्म थांबू का जोरात या म्हणा पावसाला, कसं जरासा पावसाचा कसा आनंद घेतला जातो म्हणून.
हो.
आणि हे काय जोरात येत नाही, भिजायला लागले.
बरोबर आहे. भिजू राहिलो मी.
अहो मग मी त्या दिवशी ना.